असा असावा की ज्याने शिष्याकडे कधीही काहीही मागू नये, परंतु शिष्य देखील असा असावा की ज्याने गुरुने काहीही न मागता आपल्याकडे जेवढं काय आहे तेवढं सगळं गुरुसाठी समर समर्पित करणं ही खऱ्या शिष्याची व्याख्या. जर गुरु खोटं बोलत असेल, आपल्या गावठी भाषेमध्ये जर मराठीत जर बोलायचं ठरलं तर जर गुरु थापा मारत असेल आणि जर त्या थापा शिष्य ऐकून घेत असेल तर तुकाराम महाराज त्यासाठी एक ओवी वापरतात की तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य जाण विठोबाची आन नरका जाती. तुकाराम महाराज म्हणतात की अशा प्रकारचं जर गुरु आणि शिष्याचं नातं असेल की ज्यामध्ये फक्त आणि फक्त स्वार्थ असेल, जो शिष्य आपल्या गुरुच्या संपत्तीवर डोळा ठेवून असेल, आपल्या गुरुचा कधी मृत्यू होतो याच्यावरती त्याचं लक्ष असेल, तो निश्चितपणे नरकाला गेल्याशिवाय जाणार नाही. हे मी सांगत नाही तर समंत विश्वाचे गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज सांगतात. याचप्रमाणे वारकरी संप्रदायाचे आणखीन एक संत की ज्यांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला असे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आपल्या गुरुप्रपंचाच्या एका अभंगामध्ये म्हणतात की आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य. म्हणजे ही जी गुरु परंपरा जी सुरू झाली, ही गुरु परंपरा ही सुरू होण्याचं जे मुख्य स्थान आहे, याचं जे उगम स्थान आहे ते भगवान शंकर आहे. आणि भगवान शंकरापासून आदिनाथांपासून हा गुरु शिष्याचा जो काही गुरु शिष्याची परंपरा जी आहे ती भगवान शंकरापासून सुरू झाली. भगवान शंकराने आपला जो काही गुरुमंत्र आहे तो सर्वात अगोदर मच्छिंद्रनाथांना दिला आणि म्हणून आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा आणि मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य. आणि इथून पुढे नाथ संप्रदायाला सुरुवात झाली आणि या नाथ संप्रदायामध्ये पहिले नाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ. आणि या मच्छिंद्रनाथांनी पुन्हा पुढे कोणाला कोणाला उपदेश केला तर त्यांनी पुढे गोरक्षनाथांना उपदेश केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना उपदेश केला. त्यापुढे परत गो मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती. आता गोरक्षनाथ महाराजांचं जर उदाहरण द्यायचं ठरलं तर मला असं वाटतं की जगाच्या पाठीवर गोरक्षनाथांसारखा शिष्य आपल्याला कुठेही शोधून सापडणार नाही. आता नाथ संप्रदायामधील प्रत्येक व्यक्ती हा संन्यासी असतो आणि जगाच्या कल्याणासाठी त्यांनी जो अवतार घेतलाय त्यासाठी त्यांना एका गावातून दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावात असा प्रवास करावा लागतो. आणि म्हणून मार्गक्रमण करत असताना एका गावामध्ये भाद्रपद महिना चालू असताना जो आपला पितरपाटा असतो त्या पितरपाट्यामध्ये एका स्त्रीने आपल्या घरी जे पंचपक्वान आपण आपल्या पितरांना पूजण्यासाठी करत असतो त्याच्यामध्ये मेंदू वडे जो की साऊथ इंडियनचा पदार्थ फेमस आहे तो पण त्याच्यामध्ये असतो. आणि म्हणून ते जेव्हा दारावरती आले आणि त्या स्त्रीला विनंती करू लागले की माते भिक्षाम देही, भिक्षाम देही म्हटल्याबरोबर त्या स्त्रीने आपल्या घरामधून ते मेंदूवडे आणले आणि गोरक्षनाथांकडे दिले. गोरक्षनाथांनी ते वडे घेतले आणि ते त्यांचे गुरु मच्छिंद्रनाथांकडे घेऊन गेले. मच्छिंद्रनाथांनी ते वडे खाले आणि ते म्हटले, वा, इतके स्वादिष्ट वडे मी आजपर्यंत माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये कधीही खाल्ले नाही. आणि त्यांनी गोरक्षनाथांना सांगितलं की गोरक्षा, जर मला अजून असे वडे भेटले तर खूप चांगलं होईल, माझं पोट भरल. गोरक्षनाथ म्हणे ठीक आहे. गोरक्षनाथांना वाटलं की आपल्या गुरुची आज्ञा, आपल्या गुरुची इच्छा आहे आणि ती इच्छा आपण पूर्ण केलीच पाहिजे. आणि म्हणून गोरक्षनाथ पुन्हा एकदा त्या स्त्रीच्या घरी गेले, त्या स्त्रीला विनंती करू लागले की माझ्या गुरुला आणखी वडे पाहिजे, कृपया आपण दे, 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 देण्याचं कर देण्याचं भाग करशाल का? तर त्या ठिकाणी त्या माता भगिनी म्हटल्या की नाही, मी तुला कुठल्याही प्रकारचे आता वडे देणार नाही. मगाशी मी तुझ्यावरती सहानुभूती दाखवली, तुला मेंदू वडे दिले, परंतु आता तू तुझ्या गुरुच्या नावाखाली तुला स्वतःलाच वडे खायचे, परंतु तू मुद्दामून तुझ्या गुरुचं नाव पुढे करतोय. गोरक्षनाथ म्हणाले की नाही माते, माझ्या गुरूंनाच ते वडे पाहिजे. गुरूंनाच वडे पाहिजे हो, मग मी जे म्हणाल तू ते मला देशील का? गोरक्षनाथ म्हणे हो ठीक आहे, तुम्ही जे मागशाल ते मी तुम्हाला देऊन टाकेल. मग त्या स्त्रीने सांगितलं की जर खरंच तुझ्या गुरुला हे वडे लागत असतील तर तू तुझा डोळा मला काढून दे आणि तर म्हणजे तरच मी तुला ते वडे देईल. आता गोरक्षनाथांनी नाथ संप्रदायाचं ते एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, त्यांनी आपल्या डोळ्यामध्ये हात घातला आणि पटकन आपला डोळा काढून घेतला. पूर्ण त्यांचा डोळा रक्तबंबाळ झाला. त्या स्त्रीकडे त्यांनी तो डोळा दिला आणि ते मेंदूवडे मच्छिंद्रनाथांकडे घेऊन आले. आणि डोळ्याला त्यांनी येताना एक कापड बांधून आणलं की जेणेकरून मच्छिंद्रनाथांना ते दिसणार नाही. मच्छिंद्रनाथांनी ते वडे खाले आणि विचारलं, काय रे गोरक्षा, तुझ्या डोळ्याला काय झालं? गोरक्षनाथ महाराज म्हणाले की काय नाही, येताना थोडी काहीतरी लागलं माझ्या डोळ्याला आणि म्हणून डोळ्यातून रक्त येतंय. खोटं बोलतो तू, खरं सांग काय लागलं? नाही महाराज, खरंच, खरं बोल. आणि मग मात्र गोरक्षनाथ म्हणाले की येताना त्या बाईने मला सांगितलं की जर खरंच तुला तुझ्या गुरुला जर ते वडे पाहिजे असतील तर तू डोळा काढून दे. आणि मग मात्र मच्छिंद्रनाथ महाराज हसायला लागले आणि त्यांना आपल्या शिष्यावरती खूप अभिमान वाटला. आणि मग मात्र त्यांनी आपल्या कमंडलूमधलं जे काही जल होतं ते त्यांच्या अंगावरती शिंपडलं आणि मग पुन्हा एकदा तो डोळा त्यांना प्राप्त झाला. परंतु आता जर आपण एकविसाव्या शतकाचा जर विचार केला, आता जर आपल्या गुरूंनी आपल्याला मेंदूवडे आणायला सांगितले आणि जर आपण गेलो आणि त्या बाईने जर आपल्याकडून डोळा मागितला तर कृपया तो देऊ नका, कारण ते सिद्ध सिद्ध साधू होते, त्यांच्याकडे तेवढी ताकद होती, तेवढी शक्ती होती. परंतु आता तो डोळा पुन्हा एकदा एका पाणी शिंपडून जमणार नाही, त्याच्यासाठी ऑपरेशन करावं लागेल. आणि म्हणून गुरुची आपण सेवा कशी करावी हे आपण गोरक्षनाथांकडून शिकतो. पुढे या गोरक्षनाथांनी गहिनीनाथांना हे शिकवलं, पुढे हे तत्व गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना शिकवलं आणि निवृत्तीनाथांनी जेव्हा हे तत्व ज्ञानेश्वर महाराजांना शिकवलं, तिथून पुढे पुन्हा एकदा वारकरी संप्रदायाला सुरुवात झाली. आणि नाथ संप्रदायापासून वारकरी संप्रदायाचा मेन टर्निंग पॉइंट म्हणजे निवृत्तीनाथ महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज. आणि हे ज्ञानेश्वर महाराजांची एकच इच्छा होती. त्यांनी आपल्या वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली, उर्वरित तीन वर्षामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार केला आणि वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांनी भगवान परमात्म्याकडे विनंती केली की आता मला समाधीस्थ व्हायचंय, मी ज्या कारणासाठी जन्म घेतला ते कारण मी पूर्णत्वास नेलंय, आता मला जगण्याची इच्छा नाही. ज्ञानेश्वर महा देव म्हणाले की हे कारण असू शकत नाही. मग मात्र ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की गुरुचा वियोग हा मला कधीही सहन होऊ शकत नाही. आज जर आपण बघितलं तर दोन भावांमध्ये बांधावरून वाद आहे, परंतु निवृत्तीनाथ महाराजांच्या अगोदर समाधी घ्यावी की जेणेकरून त्यांचा वियोग आपल्याला सहन होणार नाही, म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी समाधीची जी काही त्यांचा अट्टहास होता तो त्यांनी व्यक्त केला. आणि मग मात्र मात्र स्वतः निवृत्तीनाथांनी त्यांच्या.